Family vlogs and shorts या YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज पुन्हा एकदा ढगफुटीसारखा पाऊस झालेला आहे. तुम्ही बघू शकता सगळीकडे पाणी झाले. त्या दिवशीपेक्षाही आज खूप जास्त पाऊस झालेला होता.
आणि लय जबरदस्त पाऊस झालेला आहे. मागच्या वेळेस लय झालता, यावेळेस डबल झालेला आहे. आणि पाणी पण समुद्राच्या लाटांच्या पेक्षा जास्त पाणी आलेलं आहे.
तुम्ही बघू शकता सगळीकडे खूपच पाणीच पाणी आहे. हे बघू इकडं. दोन दिवसापूर्वी झालेल्या पावसाचंच पाणी आधीच गेलेलं नव्हतं, तेच परत एकदा पाऊस होऊन शेतात खूप पाणी साचलं होतं. आतापर्यंत आमच्या इथे असा पाऊस कधीच नाही झालेला, म्हणजे सगळेच म्हणतात आहे. तर बघू शकता हे आमचं शेत आहे. तर आमच्या शेताला उतार असल्यामुळे त्याचं सगळं पाणी खाली जातं या. थोडंफार तरी पाणी साचलेलं आहेच आहे.